बोला साहेब, काय सांगाल, संत wamanbhau व भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज खांदा कॉलनीमध्ये तुम्ही जे सप्ताह सोहळा ठेवलेला आहे, या निमित्त काय काय सांगाल, या सोहळ्यानिमित्त काय बोलाल?
संत wamanbhau भगवान बाबा पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी आम्ही गेली 20 वर्ष झालं की खांदा कॉलनी येथे सप्ताहाचं आयोजन करतो. सदर सप्ताहासाठी येथील प्रशांत ठाकूरसाहेब आमदार, तसेच आमचे नेते धनंजय मुंडे साहेब, तसेच पंकजाताई मुंडे यांचंही या मेळाव्यासाठी त्यांचं पाठबळ असतं. त्यामुळं जे संत wamanbhau बाबा यांनी जे लोकांना हे सांगितलेलं आहे की बाबा मी शिक्षणाकडे, अध्यात्माबरोबर शिक्षणाकडे पण वाटचाल करा, तर त्याबाबत सर्व धर्मसमभाव ही आमच्या खांदा कॉलनीमध्ये सर्व धर्माचे सर्व लोक असतात, सर्वांचं पाठबळ असतं व त्यानिमित्त आम्ही इथं दरवर्षी आयोजन करतो. आणि दरवर्षी अन्नदानासाठी आम्ही कोणाचे पैसे घेत नाही, अन्नदान घेतो. दरवर्षी इथं वाढतं अन्नदान होतं आणि दरवर्षी लोकांची संख्याही वाढत असते. त्यामुळं सर्व खेळीमेळीच्या वातावरणात सर्व सप्ताह पार पाडत असतो. धन्यवाद.
झाले तुमचा सप्ताह चालू आहे, या सप्ताहानिमित्त कुठे म्हणजे तुम्ही एक सप्ताह एक आयोजन हे केलेलं आहे, तिथे अनेक लोक इथे येऊन आनंदाचाही लाभ घेत आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
हां, हे आता बाबांची करणी आहे. आम्ही सर्व लोकांना दरवर्षी हे आमच्या माननीय उपमहापौर सीताताई पाटील, हे त्यांचे मिस्टर सदानंद पाटील आणि आमचे मंडळाचे अध्यक्ष हरिदास वनवे, सचिव आहेत खेडकर, देवीदास खेडकर व अजून आमची 50 एक लोकांची टीम आहे. ती सर्व एक महिना दीड महिना आमची मेहनत घेत असते आणि त्या एक दीड महिन्याच्या मेहनतीचे हे फळ आहे तुम्ही आज जे बघताय ते. आणि त्यामुळं आम्हाला अन्नदानाचं काही कमी पडत नाही. उलट दरवर्षी लोकं वाढता पाठिंबा देतात, स्वतःहून काही लोक आम्हाला डोनत देतात. त्यामुळं आम्हाला अन्नदानाच्या बाबांच्या कृपेने काही कमी पडत नाही.
आपण आयोजन केलेलं आहे, शेवटच्या ज्या काल्याच्या दिवशी तुम्ही आज सप्ताह म्हणून सगळीकडे आपण सप्ताह होतात, पण त्या काल्याच्या दिवशी जो कार्यक्रमाचे आयोजन आहे त्या संदर्भात आपण काय सांगाल?
शेवट रविवारी दिनांक 19 तारखेला सप्ताहाचा शेवटचा दिवस असतो. त्या दिवशी सकाळी काल्याचं दिंडी असते. दिंडीनंतर काल्याचं कीर्तन होतं. काल्याच्या कीर्तनाच्या वेळी पंकजाताई मुंडे माननीय मंत्री व धनंजय मुंडे साहेब हे येणार आहेत. उद्या संध्याकाळी विखे पाटील साहेब येणार आहेत 8 वाजता. उद्या किंवा परवा जयकुमार गोरे साहेब पण येणार आहेत, ग्रामविकास मंत्री. दरवर्षी सप्ताहासाठी आमच्याकडं मंत्री महोदय, केंद्रीय मंत्री, मोठमोठे ऑफिसर्स वगैरे आम्ही त्यांना बोलवत असतो और ते येत असतात आमच्या विनंतीला मान देऊन, मंडळाच्या विनंतीला. तर रविवारी आमच्याकडं पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे साहेब दोघंही आहेत.
त्यामुळं गर्दी इथं फुल असणार आहे, तुम्हाला बघायला मिळेल.
भगवान बाबाचे जे भक्त आहेत, एक आपण बोलतो की भगवान बाबाचे भक्त आहेत, भक्त न समजता एक अनेक लोक आहेत या सप्त्याचा आनंद घेण्याने, त्यांना तुम्ही काय आव्हान करा?
ह्या सप्ताहानिमित्ताने आम्ही तरुण मुलं आहेत त्यांना आम्ही सांगतो, तुम्ही निर्व्यसनी बना, व्यसनाकडे जाऊ नका, शिका आणि मोठे व्हा, जो शिकेल तो टिकेल. हे आम्ही या सप्ताहाच्या निमित्ताने सर्वांना आम्ही हे सांगतो.
मग जे मंत्री मोदी येणार आहेत, त्या निमित्त तुम्ही सुसुविधा कशी केलेली आहे? शासनाकडे तुम्ही काय मागणी केलेली आहे? म्हणजे महानगरपालिका आहे, शासन आहे, त्या निमित्त तुम्ही काय आयोजन केलेलं आहे?
आता दरवर्षी आम्ही इथं सप्ताहाचं आयोजन करत असतो. आता ही जागा आहे ती पत्रकार भवनासाठी व आंबेडकर भवनासाठी गेलेली आहे. माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आपल्याला आता पुढच्या वर्षी जागा आपण कुठेतरी निश्चित करूया. तर त्यांच्या माध्यमातून आम्ही जागेचं नक्कीच शासनापर्यंत पोहोचू आणि नक्कीच आम्ही भूखंड मिळवू.
पण आज कुठे तुम्ही असं ठरवलं आहे की नवी मुंबईमध्ये आज 20 वर्षापासून हा सप्ताह चालू आहे, 20 वर्षापासून जो सप्ताह तुम्ही करत आहेत, यासाठी तुम्ही कुठे संत वामनभाऊ, संत भगवान बाबा यांच्यासाठी कुठं स्मारक या सभागृहाची काही हे केलेली आहे, मागणी केलेली आहे तुम्ही?
हा, मागणी केली आहे बराच वेळा आम्ही, पण अजूनपर्यंत आम्हाला काही सक्सेस नाही झालेलं. आम्ही पैसेही गोळा केले ते सिडकोच्या भूखंडासाठी, पण अजून ते काही सक्सेस झालेलं नाही. पण यावेळेला आम्ही नक्कीच विक्रांत पाटील साहेब आमदार झालेले आहेत, ते नुकतेच प्रदेश सरचिटणीस आहेत, त्यांचे वडील बाळासाहेब पाटील हे आमचे चांगले मित्र आहेत, या सप्ताहाचे हे आहेत. आणि प्रशांतदादा ठाकूर हे आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे आणि ते सर्व या सप्ताहाच्या आयोजनामागे त्यांची मोठी भूमिका असते. या सप्ताहासाठी लागणारं सगळं पाठबळ त्यांचं असतं प्रशांतदादा ठाकूर साहेबांचं. त्यामुळे आम्हाला नक्कीच भूखंड मिळेल ही आम्हाला आशा आहे.
पण नक्की कुठे जी मागणी तुम्ही केलेली आहे ते काही ठिकाण अद्याप काय तुम्ही ठरवलेलं आहे का?
नाही, ठिकाणा असं अजून काही ठरलेलं नाही आहे, पण खारघर, खांदा कॉलनी, कळंबोली अशा कुठल्या तरी भूखंड आम्हाला मिळेल.
की आज तुमच्या सप्त्याला जो हा प्रतिसाद मिळत आहे याचं पाठवणे काय आहे की आज खरंच की आज अनेक लोक सप्त्याला येतात, एक आज गर्दी पाहायला मिळाली, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
संत वामनभाऊ व भगवान बाबांचं कार्य एवढं आहे, कारण की सप्त्याला आल्यानंतर भाऊबाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी लोक येतात. त्याच्यामुळं भाऊबाबांचा आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांना काही कमी पडत नाही. त्याच्यामुळं सर्व जे भाविक येतात ते भाऊ आणि बाबांसाठी येतात.
प्रश्न विचारून.
आज सातत्याने तुम्ही हा प्रयत्न केलेला आहे. आत्ताच खाडे साहेबांनी सांगितलं आहे की आज खाडे साहेबांनी सांगितलेलं आहे की आज तुम्ही उपमहापौर म्हणून की wamanbhau आणि भगवान बाबा यांच्या स्मारकानिमित्त, या सभागृहानिमित्त आज तुम्ही पनवेलच्या महापौर होता, या संदर्भात आपण काय सांगाल की कुठे या सभागृहाचं तुम्ही हे मांडलेलं आहे?
पहिली गोष्ट म्हणजे ह्या आमच्या सप्त्याला आणि ह्या कार्याला 20 वर्ष झाली आहेत आणि आम्ही पाठपुरावा करतच आहोत, कारण आम्हाला माहीत आहे हा जो कार्य खूप चांगला आहे आणि लोक तुम्ही तर बघत असाल आजचा दिवस 5वा आहे आणि जर पब्लिक बघितली तर ह्या ठिकाणी जागासुद्धा होत नाही. मगाशी महाराज आले होते, कीर्तन चालू होता, काही लोकांना उभं राहावं लागलं, काही लोकांना रोडवर उभं राहावं लागले, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जागा होती. आणि मी खरंच अशा ठिकाणी या ठिकाणी आज मी सर्वांना सांगू शकते, कारण आमचे जे भगवान बाबा आणि भाऊ बाबा आहेत त्यांना मी खरंच त्यांच्यासाठी जागा मागण्यासाठी आम्ही सर्व एकत्र होऊन आम्ही लढाई सुरू केलेली आहे आणि आमची लढाई आमच्या आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्यापर्यंत आहे, कारण त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे कुठे ना कुठेतरी जागा आपण त्यांच्यासाठी करू आणि ती जागा आपण मिळून घेऊ असं आमच्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ही जागा आम्हाला कुठेही जरी दिली तरी आम्ही त्या मान्यता करू, कारण आम्हाला जागाच पाहिजे. कारण आता तर तुम्ही बघितलंच आहे या सप्त्याला, म्हणजे तुम्ही जर आता या मुंबईमध्ये असेल पनवेलमध्ये तर तुम्ही बघतायच किती ठिकाणी जाग्यावरती आपले हे सप्ताह सुरू आहे, पण असं सप्ताह कुठेच होत नाही. म्हणजे मी मोठेपणा करून नाही सांगत, कारण तुम्ही समोरासमोर बघत आहात पत्रकार आज या ठिकाणी मला वाटते 10-15 पत्रकार येऊन गेले, आमचं अभिनंदनसुद्धा करून गेले, कारण एवढी पब्लिक बघितल्यानंतर त्यांना एवढा आनंद झाला, कारण ह्या पब्लिकला बसायलाच जागा नाही, बसायला जागा नाही. आज मी खरंच आमचे आमदार प्रशांत ठाकूर यांचा मनापासून आभार मानते, कारण त्यांनी आम्हाला हे प्लॉट आमचा हे पूर्ण भरलेला होता, एवढी घाण होती का उचलायला आम्हाला असं टेन्शन आलं होतं, याच्यामध्ये आम्हाला 2 महिने काम करावं लागत होतं. पण आमचे प्रशांत दादांना आम्ही त्यांना सांगून हा प्लॉट जरा खाली करून द्या असं करून आम्ही ते खाली करून घेतलं. एवढी माती होती, एवढं घाण होती, आम्हाला 8 दिवस सर्व आमची टीम म्हणजे अध्यक्ष असतील उपाध्यक्ष असतील सर्व आम्ही एकत्र येऊन हे सगळं साफसफाई करून घेतलं. पण ही जागा आम्हाला खरंच म्हणजे आमची पुण्यवान आहोत का ही जागा आम्हाला पुन्हा भेटली, तेच आमच्या प्रशांत दादांचं मी खरंच मनापासून आभार मानणार आहे, कारण त्यांनी आम्हाला तो शब्द दिलेला आहे की जागा आपण कुठे ना कुठेतरी आपल्या ह्या याच्यासाठी मंडळासाठी आपण बघणार आहोत आणि देणार आहोत. खरंच ह्या कार्याला नाव म्हणजे असा मोठा आहे आणि हा कार्य म्हणजे खूपच मोठा आहे, सांगता येणार नाही, कारण तुम्ही तर समोर बघत असाल भाऊबाबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि हा आशीर्वाद आम्हाला कधीच कमी होणार नाही. कारण आम्ही जेव्हा कोणाकडे जातो फक्त निमंत्रण घेऊन, पण त्यांनी समोरून आम्हाला सांगितलं जातं आमच्याकडून काहीतरी दान घ्या हो, म्हणजे स्वतःहून आम्हाला सांगितलं जातं याच्यासाठी, कारण त्यांचा आशीर्वाद सर्वांच्या पाठी आहे आणि सर्वांना माहीत आहे का हा दान कोणासाठी देतो. ही पब्लिक जी येते ते आपल्या आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी येत असते. खारघर असो, कामोठा असो, पनवेल असो, या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येतात आणि असंच आमचं कार्य जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत आम्ही करत राहणार, एवढं मी सर्वांना आवाहन करते.
आपला सप्ताह ठेवलेला आहे संत भगवान बाबा आणि wamanbhau यांच्या पुण्यतिथी निमित्त सोहळा हा जो ठेवलेला आहे, यात चांगला प्रतिसाद मिळत आहे, या संदर्भात आपण काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की संत wamanbhau भगवान बाबा हे फार थोर महात्मे आहेत आणि आम्ही हा कार्यक्रम 20 वर्षापासून फार मोठ्या स्वरूपात करतो आणि 19 तारखेला पंकजाताई धनंजय मुंडे आणि समाप्ती आहे. तरी जनतेने कळंबोली, कामोठा, पनवेल, खांदा कॉलनी यांनी सगळ्यांनी येऊन लाभ घ्यावा, कार्यक्रमाला शोभा आणावी, एवढीच माझी अपेक्षा आहे. मी अध्यक्ष म्हणून एवढं सांगतो.
काय सांगाल तुम्ही आज खरंच एक युवा जनरेशन तुम्ही आहे, काही ठिकाणी नशेच्या आहारी गेले युवक आहेत आणि काही ठिकाणी सप्ताहासाठी तुम्ही याचं उपस्थित आहेत, या संदर्भात काय बोलाल तुम्ही?
नक्कीच संत wamanbhau आणि संत भगवान बाबा यांच्या चरणी नतमस्तक झालेली ही सगळी तरुण पिढी आहे. मोठ्यांचं आम्हाला लहानपणापासूनच फार चांगलं मार्गदर्शन होत आलेलं आहे. खरं तर वंचित, बहुजन आणि मागासलेला समाज मुख्य प्रवाहात आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते संत wamanbhau आणि संत भगवान बाबा यांच्या विचारसारणीवर चालणारा हा समाज आहे. आणि असे सप्ताह समारंभ घेऊन कुठेतरी त्यांचे विचार लोकांपर्यंत, सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम या सप्त्याच्या माध्यमातून होत असतं. आणि नक्कीच आम्ही तरुण पिढी कळत न कळत यामध्ये हातभार लावण्याचा प्रयत्न करत असतो. आणि या सप्त्याचे सर्वच प्रशस्त मंडळ अध्यक्ष असू द्यात किंवा उपाध्यक्ष असू द्यात किंवा प्रत्येक सदस्य मंडळी यांनी ज्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन करतात त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही ह्या ठिकाणी काम करत असतो. आणि नक्कीच फार आनंद वाटतो की तरुण पिढी या ठिकाणी सप्ताहाचं काम करत असताना फार आनंद होतो. त्यामुळे धन्यवाद.
आज युवा पिढीला
नक्कीच नशा हा आयुष्याचा अजेंडा असू शकत नाही. नशा म्हणजे सर्व काही असू शकत नाही. हे क्षणिक सुखासाठी आपलं आयुष्य बर्बाद करून घेणं, आपल्या आयुष्याची राख रांगोळी करून घेणं हा आपल्या आयुष्याचा हेतू असू शकत नाही. संत आणि महात्मांची ही भूमी आहे. महाराष्ट्रात अनेक संत महात्मे होऊन गेले. त्या संतांनी आपल्याला समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो ही भूमिका आमची ठाम आहे. त्यामुळे नशेच्या आहारी न जाता फक्त सर्वसामान्य लोकांची सेवा कशी करता येईल हीच एक शिकवण आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्याच शिकवणीवर चालण्याचं काम आम्ही तरुण पिढी करत आहोत. मी या निमित्ताने एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो. डॉक्टर APJ Abdul कलामांनी या देशाला महासत्ताक बनवण्याचं स्वप्न हे फक्त आणि फक्त या तरुण पिढीच्या विश्वासावरती या देशाला महासत्ताक बनवण्याचं स्वप्न पाहिलं होतं आणि नक्कीच ती तरुण पिढी कुठेतरी डॉक्टर APJ Abdul कलामांच्या विचारांवर चालून शिक्षण घेऊन आपल्याला कसं प्रगतीपथावरती नेण्यात यशस्वी ठरेल या प्रकारचं काम करेल. आणि नक्कीच मी सर्व तरुणांना सांगू इच्छितो की कोणत्याही नशेच्या आहारी न जाता जास्तीत जास्त वाचन करून आपल्या विचारांमध्ये चांगली वाढ करणं फार गरजेचं आहे. म्हणूनच या सप्ताहानिमित्त सर्व तरुणांना आवर्जून सांगू इच्छितो की नशेच्या आहारी न जाता आपल्या दिवसागणिक प्रगती होत गेली पाहिजे, ही भावना आपण मनी बाळगली पाहिजे.